महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांनी कळत न कळतपणे वादग्रस्त वक्तव्य करून आपली स्वतःची आणि पक्षाची अब्रू घालवली असल्याचे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. त्यामुळे सरकार तरी पडले आहे किंवा मंत्रिपद तरी गेलेलं आहे किंवा त्यांचं पद तरी गेलेलं आहे. आता पुन्हा एकदा सत्ताधारी पक्षातील भाजपचे आमदाराचे वादग्रस्त विधानांचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच भाजपचे परतूर मंठा मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री असलेले babanrao lonikar यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात केलेल्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. त्यांच्या या विधानावरती विरोधी पक्षांनी आपली तीव्र टीका केलेली असून मुख्यमंत्री devendra fadanvis यांना आता मध्यस्थी करण्याची किंवा स्पष्टीकरण देण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी म्हटलं आहे की लोणीकरांना समज देणार आहे. यापूर्वीही लोणीकर यांनी अनेकदा वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत, ज्यामुळे त्यांच्यावरती टीका झाली होती आणि आज देखील राजकीय विरोधकांनी तर टीका केलीच आहे, तर ज्यांच्या जीवावरती सरकार आज सत्तेवर आहे त्याच शेतकरी आणि मतदारांनी देखील त्यांच्या या वक्तव्यावरती आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. तर अनेकांनी तर लोणीकरांनी किती लोणी खाल्लंय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोणीकर यांनी काही आपल्या खिशातून शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाहीत, तर अनेक प्रकारचे कर देशातील नागरिक भरतो आहे, हे वक्तव्य त्यांना शोभत नाही, त्यांनी माफी मागावी अशी मागणी देखील आता केली जात आहे. शेतकऱ्यांची आणि मतदारांची किंवा सामान्य नागरिकांची ही एक प्रकारे चेष्टाच लोणीकरांनी केली असल्याचं आता म्हटलं जात आहे. दरम्यान परतूर येथील एका गावातील कार्यक्रमात बोलताना आमदार babanrao lonikar यांनी सोशल मीडियावरती सरकार आणि स्वतःच्या विरोधात टीका करणाऱ्या व्यक्तींवरती आक्षेपार्ह असं भाषेत टीका केली. त्यांनी म्हटलं आहे की कुचरवाट्यावरती बसलेल्या काही रिकाम टेकडी कार्टी सोशल मीडियावर मोदी आणि devendra fadanvis यांचे अंधभक्त असल्याचं लिहितात. याच कुचरवाट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांचा माईचा पगार आणि बापाची पेन्शन babanrao lonikar यांनीच केला आहे. नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला 6000 रुपये पेरणीला दिले आहेत. तुझ्या अंगावरचे कपडे, पायातील बूट, चप्पल सुद्धा सरकारमुळेच आहे. तुझ्या माईच्या, बहिणीच्या, बायकोच्या नावावर ladki bahin योजनेचे पैसे आम्हीच देतो, तरी आमचंच घेतो आणि आमच्यावरच तंगडं वर करतो, असं विधान किंवा असं वक्तव्य आमदार असलेले आणि माजी मंत्री असलेले babanrao lonikar यांनी केलं आहे. या विधानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. त्यामुळे लोणीकर यांच्यावरती शेतकरी आणि सामान्य जनतेचा अपमान केल्याचा आरोप देखील आता केला जातो आहे.
त्यांच्या या मगरूर आणि आक्षेपार्ह भाषेने विरोधी पक्षांना सरकारवरती हल्ला देखील चढवण्याची आयती संधी मिळाली आहे. त्यामुळे फडणवीस सरकार बॅकफूटवर जाण्याची शक्यता आहे. तसंच हे सरकार आणि त्यांच्या पक्षातील अशी लोक शेतकरी आणि लोकविरोधी असल्याचं म्हटलं जात आहे. लोणीकर यांनी या वक्तव्याबाबत अद्याप कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी तंबी दिल्यानंतर कदाचित ते शेतकऱ्यांची आणि जनतेची माफी मागतील अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. लोणीकर यांच्या या विधानावरती विरोधी पक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त करत काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हे विधान शेतकऱ्यांचा अपमान करणारा असल्याचं म्हटलं आहे. तसंच भाजप माजी मंत्र्यांचा हा उद्धटपणा आणि भाषा म्हणजे सत्तेची आलेली मस्ती आणि भाजपचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट करतो. माजी मंत्री babanrao lonikar यांनी केलेले वक्तव्य म्हणजे शेतकऱ्यांचा अपमान आहे. तसंच काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनीही सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांचा इतका राग का? मागील काही दिवसांपासून महायुतीतील काही मंत्री आमदार सातत्यानं देशातील नाही तर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी विरोधी भूमिका घेताना दिसत आहेत. लोणीकर यांनी एका कार्यक्रमात शेतकऱ्यांबद्दल वापरलेली मगरुरीची भाषा निंदनीय असल्याचं थोरात यांनी म्हटलेलं आहे. तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील लोणीकर यांचे विधान हे सत्तेच्या मस्तीतून आले आहे. सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती गंभीर नाही आणि अशी वक्तव्य त्याच मानसिकतेचे द्योतक असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. devendra fadanvis यांनी आता या सर्व प्रकरणावरती किंवा babanrao lonikar यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्यावरती त्यांना देखील स्पष्टीकरण देण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांनी म्हटलंय की लोणीकर यांचं जे काही वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य चुकीचं आहे, त्यांना याबाबत समज देण्यात येईल. लोणीकर यांनी वापरलेली भाषा पक्षाच्या मूल्यांशी विसंगत आहे आणि असे वक्तव्य भविष्यात टाळली पाहिजेत असे म्हणून फडणवीस यांनी या प्रकरणावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र फडणवीस यांच्या या स्पष्टीकरणाने विरोधकांचा रोष काहीसा शांत केला, परंतु त्याचवेळी त्यांनी लोणीकर यांच्यावरती कठोर कारवाईची मागणी देखील केलेली आहे. विरोधी पक्षांनी ही बाब विधानसभेत उपस्थित करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महायुती सरकारसाठी हा मुद्दा अडचणीचा देखील ठरू शकतो. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोणीकर यांचे हे वक्तव्य म्हणजे भाजपला पर्यायाने महायुतीला काहीसे नुकसानदायक ठरणार आहे. आमदार babanrao lonikar यांचा वादग्रस्त विधानांचा इतिहास हा काही नवीन नाही. यापूर्वी देखील त्यांनी अनेकदा आक्षेपार्ह वक्तव्य केली असल्याचं म्हटलं जात आहे. 2020मध्ये लोणीकर यांची एक ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली होती, ज्यामध्ये त्यांनी एका व्यापाऱ्याच्या घरावर धाड टाकणाऱ्या पोलिसांना विधानसभेत उलट टांगण्याची धमकी दिल्याचा आरोप होता. या प्रकरणानेही त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. तसंच 2018मध्ये देखील लोणीकर यांनी तत्कालीन पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून महाराष्ट्र हागणदारीमुक्त झाल्याचा दावा केलेला होता. मात्र अनेक ठिकाणी प्रत्यक्ष तशी परिस्थिती काही वेगळीच होती, त्यामुळे त्यांच्यावरती त्यावेळी टीका देखील झालेली होती. दरम्यान लोणीकर यांचे जालना जिल्ह्यातील अन्य पक्षांच्या नेत्यांशी आणि अगदी भाजपच्या देखील काही नेत्यांशी देखील त्यांचे विशेषतः रावसाहेब दानवे यांच्याशी मतभेद असल्याचं उघड आहे. यामुळे त्यांच्यावरती पक्षांतर्गत आणि स्थानिक पातळीवरती देखील टीका होत राहिलेली आहे. babanrao lonikar यांच्या शेतकरी, सामान्य नागरिक, मतदार आणि लाडक्या बहिणी यांच्याबाबत जे वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. लोणीकर यांचे विधान हे सत्तेच्या मगरुरीचे आणि शेतकऱ्यांप्रती असंवेदनशीलतेचे प्रतीक असल्याचं विरोधकांनी म्हटलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर महाराष्ट्रात नेहमीच संवेदनशील राजकारण होत आहे. लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक अवलंबित्वावरती आणि सामाजिक योजनांवर केलेल्या या वक्तव्यावरती विरोधकांना सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणावर टीका करण्याची ही आयती संधी दिलेली आहे. महायुती सरकारमध्ये भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajiit pawar गट यांचा समावेश आहे. सध्या राजकीय फायद्यासाठी त्यांची असलेली ही युती स्थिर आहे. मात्र अशा वादग्रस्त वक्तव्यामुळे सरकारच्या प्रतिमेवरती परिणाम होऊ शकतो. विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न आणि आर्थिक मंदी यांसारख्या मुद्द्यांवर विरोधक आधीच आक्रमक आहेत. लोणीकर यांचे विधान या आगीत तेल ओतण्याचे काम असल्याचं देखील म्हटलं जात आहे. लोणीकर यांची कारकीर्द जाणून घ्यायची झाली तर ते परतूर मंठा मतदारसंघातून 1999, 2004, 2014, 2019 आणि 2024मध्ये निवडून आलेले एक अनुभवी आणि ज्येष्ठ आमदार आहेत. त्यांनी 2014-19मध्ये फडणवीस सरकारमध्ये पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून देखील काम केलेलं आहे. मात्र त्यांचा वादग्रस्त वक्तव्यांचा इतिहास आणि स्थानिक नेत्यांशी मतभेद यामुळे त्यांची पक्षातील स्थान नेहमीच चर्चेत राहिलेलं आहे. यावेळच्या वादामुळे त्यांच्यावरती पक्षांतर्गत कारवाई होण्याची देखील शक्यता आहे. babanrao lonikar यांनी आपल्या वादग्रस्त विधानावरती आपण चुकलो नसलो तरी देखील आपण शेतकऱ्यांची आणि जनतेची माफी मागत असल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. तसंच त्यांनी यामध्ये असंही म्हटलं आहे की माझा बोलण्याचा उद्देश तसा नव्हता. केंद्र आणि राज्य सरकार यांच्या ज्या काही कल्याणकारी योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी किंवा संबंधित किंवा सामान्य नागरिकांसाठी आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून संबंधितांना तो लाभ दिला जातो आणि त्या तसंच आपल्या ग्रामीण भाषेत जे काही शब्द आहेत त्या शब्दांचा वापर किंवा उपयोग मी माझ्या या बोलण्यातून केलेला आहे. त्यामुळे आपण एखाद्या व्यक्तीला माय म्हणतो, म्हणजेच आईला माय म्हणतो, बाप म्हणतो. आणि दरम्यान त्यांनी असाही आरोप केला आहे की काही विरोधकांनी कुचरवट्यावरती बसणाऱ्या काही पोरांचं एक टोळकं तयार केलं आहे आणि ते टोळकं पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा फडणवीस असतील किंवा आपल्या स्वतःच्या विरोधात सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीनं काम करत आहेत. त्यामुळे आपण त्यांना त्या बाबतीत उद्देशून बोलत आहोत. त्यांना देखील सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ देत आहोत. त्यामुळे त्यांची देखील आपण अडवणूक करत नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. तसंच विरोधकांचा देखील त्यांनी समाचार घेतला आहे. त्यांनी असंही म्हटलं आहे की राज्यातील विरोधक आपल्या बोलण्याचा वेगळा अर्थ घेत आहेत आणि आपल्यावरती वेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पणी करत आहेत. आपल्यावरती आपल्या मतदारसंघातील जनतेचं खऱ्या अर्थानं प्रेम आहे. त्यामुळेच आपण गेल्या काही टर्म किंवा 4-5 ज्या टर्म्स आहेत तेव्हापासून आपण निवडून येत आहोत. त्यामुळे माझा बोलण्याचा उद्देश लक्षात घ्यावा आणि त्यानंतरच विरोधकांनी बोलावं असं babanrao lonikar यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि तशी माफी देखील मागितलेली आहे. पण त्यांची माफी ही आपण चुकलो नसलो तरी आपण ही माफी मागत असल्याचं म्हटलं आहे. अशा पद्धतीची माफी आहे. त्यामुळे याबाबत आपल्याला नेमकं काय वाटते आपणच ठरवावं आणि आता यावरती विरोधक कशा पद्धतीने आपली प्रतिक्रिया किंवा रिॲक्शन देतात हे येणाऱ्या काळातच दिसणार आहे.